देशमुखांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण सगळेजण इथं जमलो आता लोकशाही निर्माण झालेली आहे आणि लोकशाही निर्माण झाली असल्यामुळं मी मनोधरंगे पाटलांना सांगितलं की तुम्ही शेवटी बोला मी अगोदर बोलतो तर त्यांनीही त्यांचा मोठेपणा दाखवला संभाजीराजे असतील मोठे पण त्याच्यापेक्षा मोठं ते घराणं आहे आणि म्हणून त्या घराण्याच्या वतीने सुद्धा मी त्यांचा मनापासून संतोष देशमुखांची हत्या झाली मी महाराष्ट्रात नव्हतो आणि मला असं वाटलं की आपण तिथं का नाही महाराष्ट्रात लगेच पोचणं गरजेचं आहे आणि महाराष्ट्रात पोहोचल्यानंतर पहिल्यांदा संतोष देशमुखांच्या घरी गेलो त्यांना सांत्वन करण्यासाठी त्यांच्या घरच्या लोकांना मला दोन मिनट विराज पाहिजे विराज न केलं हा विराज संतोष भाऊचा मुलगा या विराज घट्टीत मी बघितलं आणि मला त्यांच्या घरच्या मंडळीने त्यांच्या बहुतेक भावाने मला मला फोटो दाखवला ज्या पती ज्या क्रूर पती त्यांना मारलं गेलं हत्या केली या शिवाजी महाराजांच्या घरात सुद्धा माझा जन्म होऊन सुद्धा मला ते बघलो नाही मला भावलं नाही ते मी घेरून गेलो हे महाराष्ट्र आहे हे शिवाजी महाराजांचे शाहू फुले आंबेडकरांचं हे महाराष्ट्र आहे काय आपला अधिकार होतो हे संस्कार शिवाजी महाराजांनी आपल्याला गण दिलेत का ही दर्शन म्हणजे ज्या पद्धतीच्या क्रूर पद्धतीने मारलं गेलं त्याच्यावर आजही निर्णय होत नाही हे दुर्दैव आहे हे दुर्दैव आहे मी जास्त काय बोलणार नाही आज मी मुद्देशीर बोलणार आहे आणि ज्यावेळी मी त्या घरच्या मंडळीला भेटलो बोललो त्याची चर्चा केली अनेक लोकांनी आपली मतं व्यक्त केली तिथं अगदी एकच निर्णय मी घेतला एकच निर्णय मी घेतला तो निर्णय हा होता मी सगळ्यांच्या समोर झाहीपणाने मी त्यावेळी बोललो कि हा जो मोर्चा आहे त्या मोर्क्याचा आश्रय देता जो कोण आहे दे, तो धनंजय मुंडे मी <ण्याग> <ण्याग> नाव घेऊन सांगतोय नाव घेऊन कोट करून सांगतोय छत्रपती केव्हा कोट करत नाही तरी मी कोट घेऊन सांगतो तो, तो आश्रय दादा धनंजय धा मोंडेला मंत्रीपद देऊ नका हे मी त्यावेळी सांगितलं होतं <ण्याग> पण मला माहित नाही त्याचा राजीनामा घेती क्या देतील कि दे तर दे हकलपट्टी करतील पण बीडच्या सगळ्या छत्तेतल्या लोकांना मला हे सांगायचं ते सांगण्यासाठी धावलोय आणि ते म्हणजे जर त्याला पालकमंत्री पद दिलं तर हा संभाजी छत्रपती छत्रपती घराना बीट पालक होता घेणार आम्हाला दहशत चालत नाही आम्हाला दहशत चाललं नाही शिवाजी महाराजांचं हे शाहू फुले आंबेडकरांचं हे महाराष्ट्र आहे आणि इथं जर दहशत कोण पसरत असाल तर माझी जबाबदारी माझं कर्तव्य आहे मी ते बीट बिहार करायचंय का बीट बिहार करायचंय मग आपल्याला इथं सगळ्यांनी रस्त्यावर उतरल्या पर्याय नाही हे महाराष्ट्र हे आपल्याला हे बिहार नाही आपलं हे महाराष्ट्र आमचं प्रेम आहे <coughs> एकोणीस दिवस झालेले किती दिवस झाले एकोणीस दिवस झालेत आरोपी सापडत नाहीत ते तीन आरोपी सापडत नाहीत अजून मोरक्या मला शब्द हा मी धरून घेतला त्यांचा आहे असा मोरकाने सांगितलं तो बिंदासपणाने इंस्टाग्राम वर त्याची पोस्ट पोस्ट मी दर्शनाला गेलोय ते कस हो मला मुख्यमंत्र्यांना विचारायचं आहे सरकारला विचारायचं आहे हे कस तुम्ही चालून घेता तुम्ही स्वतः विधानसभेच्या पटलावर मुख्यमंत्री काय बोलतात एसआयटी लावणी मानतात ठीक आहे त्या त्यासआयटी बोलतो पण हे सुद्धा बोलून दाखवतात त्याच टोन मध्ये त्याच लाईन मध्ये खंडणी दोषी आहे हे कोण बोलले मुख्यमंत्री महोदय त्यांच्या भाषणात बोलतात मग त्या मोरक्याला अजून अटक का झाली नाही आपला प्रश्न सर्वांच्या वतीनं सरकारला हो त्याच्या पलीकडे जाऊन मला सांगायचंय तिथल्या मोठ्या सभेत पंकजा मुंडे म्हणतात काय म्हणतात की हा वाल्मी कराड हा धनंजय मुंडेच पान सुद्धा आलं त्याच्यामुळे हे कोण बोलते मी नाही कोण बोलते धनंजय आणि धनंजय मुंडे हे सुद्धा म्हणतात पंकजा मुंडे म्हणतात धनंजय मुंडे काय म्हणतात माझे त्यांचे जिवाळ्याचे संबंध आहेत माझे त्यांचे घरचे संबंध आहेत आमचे त्यांचे व्यवहारिक संबंध आहेत आणि त्याच्या पलीकडे जाऊन मला सांगायचंय की त्याला या मोरख्याला वटमुखत्या पत्र सुद्धा दिलेले व्यवहार करण्यासाठी ज्या माणसाला वटमुखत्या पत्र दिलं कोणाला दिलं जातं वटमुक्त्यान पत्र जो विश्वास त्याला दिला जातो मग का हा मंत्री का जबाबदारी घेत नाही अटक करण्यासाठी त्याला माहित नाही आहे कुठे दिवस रात्र कशी बोलतात कुठं काय करायचं कसे पैशाचे उलाटन करतात ते सगळ्यांनी सांगितलं तुम्हाला पण त्याला माहित नाही माहित आहे कुठं ठेवलंय सगळं ठेवलंय सगळं सगळ्यांना कल्पना आहे पूर्ण महाराष्ट्राला कल्पना आहे पण आता आम्ही कदापि ही दशच खपवून मुळीच घेणार नाही मुख्यमंत्री महोदय आणि प्रामुख्याने अजित दादांना सुद्धा सांगेल तुमच्या पक्षाचे प्रमुख जे तुम्ही आलाय तुमचं मोठेपण आहे तुम्ही आला पण अजित सुद्धा सांगायचं तुम्ही आयुष्यभर परखटपणाने बोलू नका मी माझी काम करण्याची पद्धत ही आहे पण काम करण्याची पद्धत तुमची तशी असेल परखटपणाने करेक्ट आता कार्यक्रम करेक्ट करा तुम्ही आता कार्यक्रम करेक्ट करून जाता तुमच्या जर धिपून धमक असेल तुमच्या तर हिंमत असेल त्या पहिल्या या मंत्रीला हकलून द्यायला पाहिजे हा कच्चरपणी करायला पाहिजे मंत्रिमंडळातून हो कसा सण करायचा आपण एक एक क्षण निघाल्यानंतर आल्यानंतर मला दुसरा तो फोटो दिसत होता काय वार केले किती वार केले हे महाराष्ट्र काय आमचा अधिकारी शिवाजी महाराजचं नाव घ्यायचं काय अधिकारी आम्ही पुरोगामी शाहू फुलेकरांचा सगळ्या समाजातले लोक इथं आलेले सगळ्या पक्षातले लोक इथं आलेले ओ तो बिचार संतोष देशमुख हा मराठा आहे म्हणून वाचवायला गेलं नाही तो काय म्हटलं मी सरपंच मी पंधरा एक गरीब समाजातला मुलगा पण एवढंच तीन तीन वर्ष सरपंच पद घुसो तीन तीन टर्म कोणाला चेष्ट नाही वाटत महाराष्ट्रात तो कोणाला वाचवायला जातो बौद्ध समाजाचा दलित समाजाचा